त्यांच्या वतीने आज सर्व समन्वय समिती मोर्चा काढण्यात आलेला होता. त्या मोर्चामध्ये मुख्य मागणी होती RT अधिनियम 2009 हे संसदेनं पास केलेलं आहे आणि केंद्र सरकारनं प्रत्यक्षामध्ये हे अधिनियम 2010ला पास केलं आणि आपल्या राज्य सरकारनं 2012मध्ये यांची अंमलबजावणी केली. आणि RT अधिनियमामध्ये असं आहे की तुम्ही शिक्षकी पेशामध्ये लागल्यानंतर तुम्हाला तुमची व्यावसायिक आणि शैक्षणिक पात्रता वाढवणं असा एक नियम आहे. मग हे नियम असल्यामुळं शिक्षकांनी TET परीक्षा पास करणं हे त्या नियमामध्ये होतं आणि आज 2025 पर्यंत या निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही. पण काही अल्पसंख्याक शिक्षण संस्थाच्या कार्यकारिणीनं या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले होते आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर सुप्रीम कोर्टानं असा निर्णय दिलेला आहे की जे शिक्षक 1 सप्टेंबर 2025 पासून पुढील 2 वर्षामध्ये TET परीक्षा उत्तीर्ण होणार नाहीत अशा शिक्षकांना नियमानुसार कारवाई करण्यात येईल आणि TET परीक्षा बंधन करणं हे सर्वांना बंधनकारक आहे आणि ज्यांची सेवा 5 वर्षे शिल्लक आहे अशांना पदोन्नती नाही, पण त्यांना सेवेतून म्हणजे काढण्यात जाणार नाही किंवा सेवेतून निलंबित करण्यात जाणार नाही. ही TET रद्द करावं म्हणून या ठिकाणी शिक्षण समितीच्या वतीनं, राज्य समन्वय समितीच्या वतीनं या ठिकाणी शिक्षण राज्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलेलं होतं आणि 1 ऑक्टोबर रोजी त्यांनी सांगितलं होतं की बाबा आम्ही राज्य सरकारच्या वतीनं सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करू आणि तेव्हा दाखल करू असं सांगितलं होतं. मग ती याचिका राज्य शासनानं सुप्रीम कोर्टामध्ये दाखल न केल्यामुळं मग पुन्हा आज 9 नोव्हेंबर रोजी शिक्षण TET परीक्षा रद्द करावी. त्याचबरोबर या ठिकाणी 15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा निर्णय आहे तो संच मान्यतेचा निर्णय रद्द करावा, शिक्षण सेवकाचं पद कायम करावं. याचबरोबर अन्य काही या ठिकाणी प्रमुख मागण्या शिक्षण समितीच्या वतीनं होत्या. अशा प्रकारे या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व संस्थांच्या वतीनं मोठ्या प्रमाणात मोर्चा काढलेला होता आणि याला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
ओके. Maharashtra तील प्राथमिक शिक्षक संघटनेच्या जिल्हा परिषद आणि खाजगी संस्थेच्या सर्व मध्यवर्ती संघटनेच्या वतीनं संबंध Maharashtra भर शिक्षकांच्या ज्वलंत प्रश्न म्हणजे TETच्या संदर्भातला हा मोर्चा होता. त्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे नांदेड जिल्ह्यातील तमाम शिक्षक संघटनांच्या वतीनं हा प्रचंड मोर्चा काढला आणि मी सर्व शिक्षकांना धन्यवाद देऊ इच्छितो. त्यांनी आपल्यावर झालेला अन्याय रस्त्यावर उतरून त्यांनी शासनापर्यंत पोहोचवण्यात काम केले, त्या सर्व शिक्षकांचं मनापासून धन्यवाद आहे. आणि आम्ही शिक्षक लागलो तर म्हणजे काय असेच नाही लागलेलो आहेत, जेव्हाही लागलो ते परीक्षा देऊन लागलेलो आहे. पहिले महामंडळ होती परीक्षा, विभागीय मंडळ, त्याच्यातून काही लोक नोकरी लागलेत, काही लोक गुणवत्तेवर लागलेत, नंतर सीईटी देऊन काही लोक पास झालेत आणि आता जे लागत आहेत 15 पासून ते टेट परीक्षा देऊन पास होत आहेत. म्हणजे जे सेवेत शिक्षक आहेत ते ज्ञानदानाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहेत. आता टीईटी पास करा म्हणणं हा त्या शिक्षकाला एक प्रकारचं मानसिक ताण देण्याचा प्रकार आहे. म्हणून माझी शासनाला नम्र विनंती आहे सगळ्या शिक्षकांच्या वतीनं, शिक्षकांना गोरगरिबाच्या वाडीवस्ती तांड्यावरच्या गोर विद्यार्थ्यांना शिकवू द्या, त्यांना शैक्षणिक कामं कमी करा, त्यांना फक्त शिकवू द्या आणि निश्चितपणे Maharashtra तील सर्व मुलांची गुणवत्ता वाढवण्याची जबाबदारी आमची आहे, आम्ही ती घेतो आहोत. पण हे असं मानसिक दडपण आमच्यावर न आणता शिक्षकांना पवित्र काम करू द्या. निश्चितपणे Maharashtra च्या गुणवत्ता नक्की वाढवू. परत एकदा तुमच्या माध्यमातून तुम्हाला मी आवाहन करतो की या सगळ्या शिक्षकांच्या समस्या तुम्ही शासन दरबारी न्या आणि परत एकदा सर्व शिक्षक संघटनांचं, शिक्षकांचं मनापासून धन्यवाद देतो आणि शासनाला परत एकदा विनंती करतो की ही टीईटीचं जे भूत आमच्या डोक्यावर बसलेलं आहे त्यांना तुम्ही उतरून टाकावं, कारण ते व्यवहार्य नाही. एकदा आम्ही पास परीक्षा देऊन आहोत, किती परीक्षा पास करता तुम्ही? कुठल्याही इतर डिपार्टमेंटमध्ये कोण्याही अधिकारी परीक्षा आपण एकदा लागल्यावर घेत नाही. तो नियम आमच्या सामान्य शिक्षकांना लावू नये. परत एकदा हीच विनंती आहे. धन्यवाद.